आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचे अपघाती दुःखद निधन झाले आहे. या दुःखद निधनामुळे महाराष्ट्र राज्यावर मोठी शोककळा पसरली. शेतकरी, कामगार, कष्टकरी, दीनदलित, दुबळ्यांचा आधार हरपला आहे. महाराष्ट्राची कधीही न भरून येणारी हानी या निधनामुळे झाली आहे. शिवसेना अहिल्यानगरच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच या दुःखद निधनामध्ये शिवसेना सहभागी आहे. आमच्या संगमनेरच्या शहर प्रमुखांकडून चुकीची काही पोस्ट या संदर्भात करण्यात आली आहे. आमचे शिवसेनेचे संगमनेरचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांनी तत्काळ त्यांना पदावरून दूर करावे असे मला आदेश दिले. त्याचप्रमाणे वरिष्ठांचे सुद्धा आदेश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे संगमनेर शहर प्रमुख दिनेश फटांगरे यांना तत्काळ संगमनेर शहर पदावरून दूर करण्यात येत आहे, असे या निमित्ताने मी सांगतो. ओम शांती शांती.